नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे पावसासंदर्भातली. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन पुरतं विस्कळीत झालंय. नगर तालुक्यातील वाळकी या ठिकाणी जुंद्रे मळ्यातील जनावरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जनावरं वाहून गेली आहेत. गाई, म्हशी, शेळ्या या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. साठवून ठेवलेला कांदा, लसूण, गहू हा देखील भिजलाय. घरामध्ये पाणी शिरल्याने संसार उपयोगी साहित्य देखील उघड्यावर पडलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना अश्रू अनावर झालेत. तर वाळुंबा नदीला आलेल्या पुरामुळे वाळकी गावातील पूल वाहून गेलाय आणि त्यामुळे गावातील संपर्क देखील तुटलाय. चाळीसहून अधिक दुकानांमध्ये पाणी शिरल्याने लाखो रुपयांचं नुकसान झालंय.
गाड्या गेल्या पंचवीस एक, गाया गेल्या दोन चार, सगळं धान्य फिन्य कांदे सगळं गेलं. आम्हाला काहीच राहिलं नाही, भांडं नाही कुंड नाही राहिला. मुक्त गोठा होता सगळ्या शाळांचा, मग उद्धस्त झाला. पाऊस काही नव्हता आला इथून मागं आमच्या कधी का अवघातच नव्हता. आता अचानक आम्हाला काळाने धक्का दिला, काय आम्हाला कळालंच नाही.
काय झालं, मी गावातून आलो तर पाणी कमी होतं, मग इथं आल्यावर मग ते पसारा पाडलेला होता, म्हणलं वर टेकाडावर टाकावं, तर टेकाडावर टाकता टाकताच पाणी माया पुढून आलं, तर मग पाण्यातून काहीच आम्हाला करता नाही आलं. सगळं मग ओलंच झालं, पाणीच आलं सगळं.
काय काय नुकसान झालं?
नुकसान आमचे पंचेचाळीस जनावरं होते, त्याच्यातले काय राहिले असते ते राहिले असते. मी सकाळ धरून नदीनीच फिरवतोय जनावरं बघत, आणि परत गहून ती सगळं भिजला माल सगळा अख्खा पाणी घरात. नुकसान भरपाई काय नाही काहीतरी द्या म्हणावं काहीतरी.
तर अहिल्यानगर नंतर बातमी आहे जालन्यातून. जालन्यामध्ये काल सर्वदूर मुसळधार पाऊस कोसळलाय. बदनापूर तालुक्यातील वाकोणी त्याचप्रमाणे माहेर भायगाव या परिसरामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे पावसामुळे शेतात पाणी साचलंय. तर वाकोणी इथल्या सुपना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्याचं देखील पाहायला मिळालं. जालन्यातील पावसाची ड्रोन दृश्य टिपली आहेत योगेश पाटील यांनी. आणि आता अजून एक बातमी जालन्यामधूनच. जालन्यातील परतूर तालुक्यामध्ये काल मुसळधार पाऊस पडलाय. या पावसामुळे तालुक्यातील ओढ्याला आणि नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय. परतूर तालुक्यातील सावरगाव बुद्रुक या ठिकाणी आष्टी रोडवरील पुलाचं काम सुरू आहे. तर काल झालेल्या पावसामुळे सावरगाव बुद्रुक गावातील गौतमी नदीला पूर आलाय आणि या पुरातूनच गावकऱ्यांचा जीवघेणा प्रवास सुरू असल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय.
कोणी येईन नाही तर अलीकडं गज सगळे उघडे पडेल त्याच्यात.
तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो गावकऱ्यांना आष्टी आणि परतूरकडे जाण्यासाठी हा एकच मार्ग असल्याने गावकरी याच मार्गावरून धोकादायक आणि जीवघेणा प्रवास करताना दिसतात.
तर आपण पाहू शकतो जालना जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे अंभोरेवाडी परिसरामध्ये देखील द्राक्ष बागांना अक्षरशः तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी चांगलाच चिंतेत सापडलाय. मुसळधार पावसामुळे द्राक्ष बागांवर डावणी, भुरी, करपा यांसारख्या बुरशीजन्य रोग येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे उत्पन्नात मोठी घट होण्याची देखील शक्यता आहे. तर थेट शेतातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी.
जालना जिल्ह्यामध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. जालना जिल्ह्यातील सर्वदूर काल दिवसभर पावसाने मुसळधार हजेरी लावलेली आहे. आपण जर पाहिलं तर जालना असेल, मंठा असेल, बदनापूर असेल, या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे आणि ओढ्या नाल्यांना पूर आलेला आहे. आता सध्या देखील बदनापूर तालुक्यातील आणि मंठा तालुक्यातील नद्या ज्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहे. मी सध्या जालना तालुक्यातील आंबोरीवाडी गावामध्ये आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी द्राक्ष बागांना अक्षरशः तलावाचं स्वरूप आलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की द्राक्ष बागांमध्ये गुडघ्याभर इतकं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. त्यामुळं द्राक्ष उत्पादक शेतकरी आता चिंतेत सापडलेला आहे. खरं तर ही हा जो काळ आहे हा द्राक्षाचा गर्भधारणेचा काळ आहे आणि या गर्भधारणाच्या काळे काळामध्येच द्राक्ष बागांमध्ये अशा प्रकारचं पाणी साचत आहे. गर्भधारणेच्या काळामध्ये अशा प्रकारे पाऊस पडत असल्यामुळे गर्भधारणा कमी होऊन पुढच्या वर्षी उत्पन्नात घट होण्याची शक्यता देखील द्राक्ष उत्पादक शेतकरी बोलून दाखवतात. Akshay Shinde, Saam T V news, Ambhorewadi, Jalna.
तर लातूरमध्ये काय परिस्थिती आपण पाहतोय. लातूर जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. शहरातील इस्लामपुरा, गांधीनगर, सम्राट चौक यासह इतर काही भागांमध्ये देखील पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळत आहे. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं घरातील साहित्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
घ्या इकडे, इकडे घ्या. चांगले आहे.
आणि आता थेट जाऊयात उत्तर महाराष्ट्रात. जळगावमध्ये वादळी पावसामुळे केळीचं पीक जमीनदोस्त झालंय. तर वरखेडे, लोंढे परिसरामध्ये पावसाचा कहर पाहायला मिळाला. ज्वारी, बाजरी, मका पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पिकांचं अतोनात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. लाखोंचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय आणि या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी आता शेतकरी करतात.
तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस झालाय आणि या पावसाचा भुईमुग पिकाला मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, पावसामुळे साठवलेल्या भुईमुगाच्या शेंगांना कोंब फुटलेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. थेट शेतातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांनी.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनेक भागांमध्ये रात्री अवकाळी पावसाने जोरदार बॅटिंग केली आणि यामध्ये रब्बीतील शेवटच्या हंगामातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मी ज्या ठिकाणी भुईमुंग काढून ठेवलेला आहे, गंजी मारलेली आहे, आपण पाहू शकतो की ज्या ज्या शेंगा अशा पद्धतीने ओल्या झालेल्या आहे आणि याला मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ज्या ठिकाणी गंजी मारून ठेवलेली आहे या शेंगाला अनेक शेंगांना बुरशी फुटल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि कोंब देखील फुटलेली आहे, त्यामुळे ह्या शेंगा पूर्ण वल्ल्या झालेल्या आहे. प्रशासनाच्या दरबारी सध्या सहाशे हेक्टर एवढं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे, त्यामुळे त्यापेक्षा जास्त नुकसान होण्याची आकडेवारी काही दिवसात समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
पश्चिम विदर्भाची जीवनवाहिनी समजली जाणारी पूर्णा नदी यंदा मे महिन्यातच प्रवाहित झालेली पाहायला मिळते. गेल्या अनेक दिवसांपासून अकोला, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये बरसत असलेल्या पावसाने पूर्णा नदीला आज मोठा पूर आलाय. मे महिन्यातच पूर्णा नदी प्रवाहित झाल्याने परिसरातील नागरिक आनंदित झाले. तर सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ आणि बार्शी तालुक्यामध्ये देखील सतत पडणाऱ्या पावसामुळे सीना नदीची पातळी वाढली आहे. आपण पाहू शकतो बार्शी तालुक्यातल्या वैराग परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे नदी नाले ओढे भरून वाहत आहेत आणि भोगावती नदीही दुथडीवरून वाहू लागली आहे. तर सीना नदीवरचे अनेक छोटे बंधारे पाण्याखाली गेले. नदीकाठच्या फळबागांना फटका बसण्याची शक्यता आहे. तर सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा बागायती शेतीला मोठा फटका बसलाय. बार्शी तालुक्यातील सौंदरे या गावातील खजूर बागेचं पावसानं प्रचंड नुकसान केलेलं आहे. खजुराची झाडं आपण पाहतोय. अडीच एकर बागेतील साधारण दोनशे खजुराच्या झाडांवर पावसाचा परिणाम झालाय. ऐन काढणीला आलेला खजुराचा दर्जा जोरदार पावसामुळे घसरलाय.
तर सोलापूर नंतर बातमी आहे सांगलीतून. गेल्या काही दिवसांपासून सततच्या पडणाऱ्या पावसामुळे सांगलीच्या येरळा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. येरळा नदी ही दुथडी भरून वाहू लागली आहे. कडेगाव, खानापूर, तासगाव तालुक्यातील वाहणाऱ्या या येरळा नदीचं पात्र पाण्याने पूर्णपणे भरल्याचं पाहायला मिळत आहे. तर खानापूर तालुक्यातील वाझर बंधारा तुडुंब भरलाय. पाण्याचं प्रमाण जास्त असल्याने बंधारा जेसीबीच्या सहाय्याने उघडण्यात आला. तर आंबेगावच्या पोंदेवाडी गावामध्ये मुसळधार पावसानं शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फेरलंय. शेतकरी निलेश पडवळ यांनी शेतामध्ये साठवून ठेवलेला कांदा मुसळधार पावसात अक्षरशः सडून गेलाय. दीड लाख रुपयांचा खर्च करून कांद्याची लागवड करण्यात आली होती, मात्र कांदा सडून गेल्यानं शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. तर इकडे मावळमध्ये देखील मुसळधार पावसाने चांगलंच झोडपलंय. पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कार्ला गावातील एका शेतकऱ्याने दीड एकरामध्ये पॉली हाऊस तयार करून ढोबळी मिरचीची लागवड केली होती. नव्वद दिवसांनी फळे तोडणीस आले होते, मात्र पावसाचं पाणी पॉली हाऊसमध्ये शिरल्याने सत्तर ते पंचाहत्तर लाख रुपयांचं नुकसान या शेतकऱ्याचं झालंय. आणि आता थेट जाऊयात पुण्यामध्ये. पुणेकरांची पाण्याची चिंता आता मिटली आहे. पुणे शहराला पाणी पुरवठा करणारे खडकवासला धरण हे अर्ध भरलेलं आहे. सततच्या पावसामुळे आणि मुसळधार पावसामुळे मे महिना संपण्यापूर्वीच खडकवासला धरण हे एकूण पन्नास टक्के भरल्याचं दिसून येत आहे. पुणे शहरातील अनेक भागांमध्ये पाणी कपात करण्यात आल्याचं आपण पाहिलंय. मात्र आता धरणाच्या या पाणी पातळीमध्ये जी वाढ झालेली आहे त्यामुळे आता पाणी कपात मागे घेण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. यावर आता पुणे प्रशासन काय घोषणा करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. दोन दिवसांच्या जोरदार बॅटिंग नंतर आता पावसाचा जोर कमी झालाय. मात्र महाराष्ट्रामध्ये जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरी एकशे सहा टक्के पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचं थैमान आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून. तर ओडिशाच्या किनारपट्टीवर कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे राज्यातील कोकण वगळता इतर भागांमधील पावसाचा जोर हा तीस ते एकतीस मे पासून कमी होणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.
मुंबई, मराठवाड़ा, तो आज कोंकण के लिए very to heavy to very heavy rainfall जो पाउस का फोरकास्ट दिया है और मध्य महाराष्ट्र को भी आज जो है heavy to very heavy forecast दिया है, मगर आज जो है कुछ रेनफॉल होने का शक्यता है. अगले छः सात दिन के लिए वो कमी रहेगा.
आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. खरीपाच्या पेरणीला काही दिवस शिल्लक असताना बाजारात बोगस खत आणि बी बियाणांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. लातूरच्या कृषी विभागाने निलंगा तालुक्यातल्या कासार शिरसी या ठिकाणी बोगस डीएपी खतांचा माल वाहतूक करणारा टेम्पो अडवलाय. अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपण पाहतोय. शेतकऱ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे आणि ज्या वेळेला हा टेम्पो अडवण्यात आला त्यावेळी ऐंशी पोती बोगस डीएपी खताचा साठा या ठिकाणी जप्त करण्यात आला. या कारवाईमध्ये कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी एकूण पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी आनंदवाडी या ठिकाणी कृषी सेवा केंद्र चालक मेहताब हलगरे आणि फयाज बिराजदार या दोघा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता त्यांच्यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहतो लाखो रुपये खर्च करून शेतकरी हा आपलं पीक पिकवत असतो, मात्र अशा ख-, खतांमुळे, बोगस खतांमुळे त्यांचं पीक येत नसतं आणि त्यावेळेला ते हतबल होतात.
खताच्या किंवा डीएपीचा जो तुटवडा आपल्याला भासतो आहे, तर त्या प्रमाणामध्ये काल आपण एक हरिजवळका तालुका निलंगामध्ये एक बोगस डीएपीची म्हणजे साधारण त्या ठिकाणी ऐंशी बॅगा की ज्या इतर परराज्यातून किंवा इतर ठिकाणावरून त्या आणून त्या पीपीएलच्या बॅगमध्ये इतर खतं भरून ते विकले जात असल्याचे निदर्शनास आल्यानंतर अनधिकृतपणे तो साठा जप्त करण्यात आला आणि त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आणि आता अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, बातमी आहे कोरोना संदर्भातली. कल्याण डोंबिवली कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय. कोरोनाच्या आणखी एका रुग्णाचा मृत्यू झाल्याची महत्त्वाची माहिती समोर येते. आपण पाहिलं कळवा रुग्णालयामध्ये त्याच्यावरती उपचार सुरू होते, मात्र या कोरोना बाधिताचा अखेर मृत्यू झालेला आहे. या क्षणाची अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय. प्रशासनाकडून आता नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आधीपासूनच सतर्क राहा आणि मास्कचा वापर करा असं देखील सांगण्यात येत आहे. साम टीव्ही देखील तुम्हाला आवाहन करते, कारण कल्याण डोंबिवलीमध्ये कोरोना रुग्णाचा आणखी एक बळी गेला. तर या क्षणाची अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपण पाहतोय. कोरोनाने आधीच महाराष्ट्रामध्ये शिरकाव केलेला आहे आणि त्यात आता पुन्हा एक बळी देखील कोरोनानं घेतलाय. कल्याण डोंबिवलीमध्ये कोरोनामुळे रुग्णाचा मृत्यू झालाय. कोरोनाच्या आणखी एक रुग्णाचा मृत्यू झाल्याचं आपण पाहतोय. कळवा रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते आणि उपचारादरम्यान या रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. तर या पार्श्वभूमीवर आता साम टीव्ही देखील तुम्हाला सगळ्यांनाच आवाहन करतंय, प्रशासनाने आखून दिलेल्या सर्व नियमांचं पालन करा, स्वतःची काळजी घ्या आणि मास्क लावायला विसरू नका, हे आवाहन तुम्हाला वारंवार केलं जात आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अभिजित देशमुख. अभिजित, आपण पाहतोय कल्याण डोंबिवलीमध्ये कोरोना रुग्णाचा मृत्यू झालाय, काय अधिक माहिती मिळते?
प्राची, कल्याण डोंबिवलीमध्ये गेल्या काही दिवसांपासून कोरोनाच्या रुग्णांमध्ये काही वाढ होत असल्याचं पाहायला मिळालं होतं. एकंदरीतच पाच ते सहा रुग्ण आढळले होते. यामधील काही रुग्णांवर उपचार सुरू होते, तर काही दिवसांपूर्वी एका सत्तेचाळीस वर्षीय जी महिला होती तिचा उपचारादरम्यानच तिचा मृत्यू झाला होता. तिचा या महिलेचा रिपोर्ट आल्यानंतर तिला कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर जे उपचारामध्ये एक डोंबिवलीतील सत्तावन्न वर्षीय पुरुष होता, त्याला कल्याणमध्ये खासगी रुग्णालयात ऍडमिट होता, त्याला कळव्यामध्ये शिफ्ट केलं, त्याचा देखील मृत्यू झाल्याची बातमी सध्या समोर येते.
नक्कीच
एकंदरीतच कल्याण डोंबिवलीमध्ये आता फक्त एक रुग्ण आहे जो होम आयसोलेशनमध्ये आहे व दोन रुग्णांना डिस्चार्ज दिल्याची माहिती सध्या कल्याण डोंबिवली महापालिका आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे.
नक्कीच धन्यवाद अभिजित तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपल्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार एक रुग्ण हा होम आयसोलेशनमध्ये आहे आणि दोन जणांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती देखील आता समोर येत आहे. तर आपण पाहतोय एका रुग्णाचा कल्याण डोंबिवलीतील एका रुग्णाचा मृत्यू झालेला आहे कोरोनामुळे आणि कळव्यामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते. तर आपण पाहतोय देशात पुन्हा कोरोनाने डोकं वर काढण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत बारा जणांचा मृत्यू झालाय. यापैकी महाराष्ट्रामध्ये पाच जणांचा मृत्यू झालाय. तर महाराष्ट्रातही कोरोना रुग्णसंख्येमध्ये झपाट्यानं वाढ होते. देशात सध्या कोरोनाचे एक हजार सात तर राज्यामध्ये चारशे पस्तीस सक्रिय रुग्ण आहेत. कोरोनाचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत असल्याने नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहनही करण्यात आलंय. तर कोणत्या राज्यामध्ये किती रुग्ण आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्रामध्ये चारशे पस्तीस, केरळमध्ये चारशे तीस, दिल्लीमध्ये एकशे चार आणि गुजरातमध्ये त्र्याऐंशी रुग्ण आहेत. तर आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी, देशामध्ये कोरोनाचे तेरा जणांचे बळी गेलेले आहेत. देशामध्ये अकराशे सात तर महाराष्ट्रामध्ये चारशे पस्तीस सक्रिय रुग्ण आहेत. त्याच्यामुळे आता नागरिकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आणि आता वळूयात एका राजकीय बातमीकडे. राहुल गांधी नाशिकमध्ये आल्यास त्यांच्या तोंडाला काळं फासू असा इशारा ठाकरे सेनेचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांनी दिला. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल केलेलं वक्तव्य खपवून घेणार नाही असंही दराडे यांनी म्हटलंय. महाविकास आघाडी गेली खड्ड्यात, आधी सावरकर आणि हिंदुत्व असं वक्तव्य दराडे यांनी केलंय. दराडे यांच्या या विधानामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे.
सावरकर हे नाशिकचे भूमिपुत्र होते व स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचा अतिशय मोलाचा वाटा होता. राहुल गांधी यांनी गेल्या काही दिवसामध्ये दोन वेळेस सावरकरांचा अपमान केला होता. आज मी दर्शन घ्यायला गेलो भगूरला, त्यावेळेस मीडियावाले भेटले, त्यांनी मला त्या संदर्भात प्रश्न विचारला व त्यांना मी उत्तर दिलं की असा अपमान आम्ही खपवून घेणार नाही. राहुल गांधी महाराष्ट्रात आले की त्यांनी सावरकरांची माफी मागायची, माफी जर मागितली नाही तर आम्ही त्यांचा शिवसेना स्टाईलने विरोध करू, त्यांच्या ताफ्यावर दगडफेक करू, त्यांना काळ्या फासू, जे करता येईल ते करू.
राहुल गांधी यांचे वडील राजीव गांधी यांचं बलिदान देशासाठी आहे. राहुल गांधींच्या आजीचंही बलिदान हे देशासाठी आहे आणि कुठल्याही भ्याड धमकीला राहुल गांधी आणि काँग्रेस घाबरणार नाही. अशा ज्या धमक्या दिल्या जातात याचा आम्ही धिक्कार करतो, याचा आम्ही निषेध करतो आणि या धमक्या देणाऱ्यांना आम्ही पाहून घेऊ. नेतृत्व आमचं जे आहे ते आपल्या ठिकाणी आहे, मात्र काँग्रेसचा कार्यकर्ता आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच ही अशा प्रकारच्या आरोपांना निपटून घेईल, एवढंच या निमित्ताने आम्ही सांगतो.
तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या तक्रारी घेऊन येणाऱ्या भाजपा आमदारांना अमित शहांनी कानमंत्र दिलाय. आपली संख्या अधिक आहे, मागे हटू नका, आक्रमकपणे कामांचा पाठपुरावा करा असं अमित शहा म्हणाले. अजित पवार माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत असंही त्यांनी म्हटलंय. तर अमित शहांनी नेमका काय कानमंत्र दिला आपण पाहतोय. अजित पवार माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत असं भाजप नेत्यांना अमित शहांनी म्हटलंय. कामांसाठी सर्व मंत्र्यांच्या मागे लागा, आपली संख्या अधिक आहे, मागे हटू नका, आक्रमकपणे कामांचा पाठपुरावा करा, आपल्याला महायुती म्हणूनच पुढे जायचंय असा कानमंत्र अमित शहा यांनी भाजप नेत्यांना दिला. आणि आता आणखी एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून. मुंबई, ठाणे आणि पुणे या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या महानगरपालिकांमध्ये भाजप स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. अमित शहांनी या संदर्भात चाचपणीचे सूचना दिल्याची देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान काल एकनाथ शिंदे यांनी शहांची भेट घेत मुंबईमध्ये एकशे सात जागांची मागणी केल्याचं समजतंय. शहा यांनी शिंदेंचं म्हणणं ऐकून घेतलंय, मात्र त्यांना कुठलंही ठोस आश्वासन दिलं नसल्याचं देखील सांगण्यात आलंय. तर आपण पाहिलं की एकनाथ शिंदेंनी शहांकडे मुंबईमध्ये एकशे सात जागांची मागणी केल्याचं समजतंय आणि त्यावरून आता ठाकरे सेनेचे नेते संजय राऊतांनी जोरदार टीका केली आहे. एकनाथ शिंदेंचा वेगळा पक्ष नाही, तो अमित शहांचाच पक्ष आहे, तर महाराष्ट्राला लुटण्यासाठी अजित पवार शिंदे कंपनी आहे अशी बोचरी टीका राऊतांनी केली आहे.
कधी लागणार, कधी त्याच्या तारखा अजून जाहीर झालेल्या नाही, त्यामुळे चर्चा चालूच झाली नाही. स्वबळाला लढायचं की युतीने लढायचं, तिन्ही पक्षांनी एकत्रितपणे लढायचं, ह्या बाबतीत सुद्धा काही निर्णय अजूनपर्यंत झालेले नाही. शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी घोषणाच केलेली आहे की भविष्यामध्ये ज्या निवडणुका होतील त्या आम्ही युतीच्या माध्यमातूनच लढू आणि भविष्यामध्ये अशा युतीच्या माध्यमातून लढण्याची कार्यकर्त्यांची सुद्धा भावना आहे. शेवटी अंतिम निर्णय हा पक्षाचे तिन्ही नेते एकत्र बसून घेतील.
एकनाथ शिंदेचा पक्ष हा काही स्वतंत्र पक्ष नाही, तो अमित शहांचाच पक्ष आहे. महाराष्ट्रातली सगळा लुटीचा माल हा एकाच वन विंडो सिस्टीमने एका ठिकाणी यावा म्हणून एकनाथ शिंदेचा पक्ष कंपनी पक्ष म्हणजे त्या एक कंपनी एकनाथ शिंदेची, एक अजित पवार, ह्या दोन्ही कंपन्या त्यांच्याच आहेत. त्याच्यामुळे हे जे काय आहे वाटाघाटा वगैरे हे सगळं ठरवून चाललेलं आहे. शेवटी ते एकाच ताटातले पदार्थ आहे, एकच थाळी आहे.
ठाकरे सेना आणि मनसे युती संदर्भात नारायण राणेंनी केलेल्या टीकेला संजय राऊतांनी जोरदार उत्तर दिलं. राणेंनी बोलताना आपल्या वयाचं भान ठेवावं असा पलटवार राऊतांनी केलाय. कुणाच्या सोबत जा, पूर आल्यावर पुराच्या पाण्याबरोबर सर्व वाहून जातात अशी टीका राणेंनी केली होती.
कोणाच्या सोबत जा, पूर आल्यानंतर पुराच्या पाण्याबरोबर सगळे वाहून जातात. भाजपचा पूर आलाय, त्यामुळे भाजपच्या पुरामध्ये हे टिकणार नाही आणि पूर हा जाचक नाहीये, लोकांना त्रास येईल नाही, तर उलट फायदाच होईल असा, म्हणजे सत्ता आमची दोन्हीकडे आहे.
नवाज शरीफचा केक कापायला कोण गेलं तर तुमचे नरेंद्र मोदी गेले मिस्टर राणे, आम्ही नाही गेलो कधी. आणि त्यांनी आपला वयाचं तरी भान ठेवावं, आता आपलं वय झालेलं आहे, आपल्या टोपाचे केस पण पिकले आहेत, त्याचं त्यांनी भान ठेवावं आणि प्रगल्भ वक्तव्य करावं. प्रगल्भ. तुम्ही कोण आहात? तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आश्रित आहात, लक्षात घ्या.